ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत. परंतु 5,500 कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी योग्य नसतात. काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्य असतात. तर कोणतीही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे व योग्य आहे, अयोग्य आहे व उत्तम आहे, परंतु ती का योग्य आहे, का अयोग्य आहे व का उत्तम आहे याचा एक निष्कर्ष आपल्या बंधू भगिनींना सहजपणे काढता यावा यासाठी मी आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओमध्ये अभ्यासाचे 6 मुद्दे असतात व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. तर ते व्हिडिओ बनवत असताना मी प्रत्येक व्हिडिओत आवाहन करतो की तुम्हाला कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. त्यानुसार एका भगिनींनी लेमन ट्री ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या भगिनींचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण लेमन ट्री ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी लेमन ट्री ह्या कंपनीच्या अभ्यासाचा संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे लेमन ट्री. आणि लेमन ट्री ही company hotel, restaurant, resort and restaurant ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, लेमन ट्री ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या हॉटेल, रिझॉर्ट अँड रेस्टॉरंट ह्या सेक्टरमधील इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Indian hotel, ITC hotels, EIH, Chaket hotels, Ventive Hospita, स्लोक्स बंग, ट्रॅव्हल फूड सर, Mahindra holiday, West Life food. तर मित्रांनो, लेमन ट्री ह्या कंपनीसारखे काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपन्या आहेत. त्यापैकी किंवा तुम्हाला हवे असेल त्या कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 11 ऑगस्ट 2025 आणि आज लेमन ट्री ह्या कंपनीच्या एका शेअरची किंमत 142 रुपये 10 पैसे होती. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचा 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. 52 वीक हाय, 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली, तो म्हणजे 52 वीक हाय, व कमीत कमी किती किंमत झालेली, तो म्हणजे 52 वीक लो. तर मित्रांनो, लेमन ट्री ह्या कंपनीची 52 वीक हाय आहे 162 रुपये व 52 वीक लो आहे 110 रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास लेमन ट्री ह्या कंपनीचा एक शेअर्स 92 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्ष मागं गेल्यास लेमन ट्री ह्या कंपनीचा एक शेअर्स 24 रुपये 70 पैशाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास आणि 10 वर्षातली लो प्राईस जर बघितली तर ती होती 13.8 रुपये, म्हणजे 13 रुपये 80 पैसे. तर मित्रांनो, लेमन ट्री ह्या कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा आपण बघितला, तो म्हणजे 52 वीक हाय लो. तसे 2 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष याची किंमतसुद्धा आपण पाहिली. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय? बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे सर्वच्या सर्व शेअर्स आता करंट व्हॅल्यूला विकले तर ती किंमत किती होईल, त्याला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर मित्रांनो, लेमन ट्री ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे 11,257 करोड रुपये.
मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा किंवा मागील 5 वर्षाचा तोटा. म्हणजे कंपनीला मागील 5 वर्षात नफा झालेला तर तो किती झालेला व तोटा झालेला तर तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, लेमन ट्री ह्या कंपनीला 2025 साली 243 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झालेला आहे. 2024 साली 181 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली 139 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 138 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2021 साली, सॉरी, 2022 साली लेमन ट्री ह्या कंपनीला 138 करोड रुपयाचा लॉस झाला होता. म्हणजे 2022 साली लेमन ट्री ह्या कंपनीला काहीही नफा झाला नव्हता, उलट 138 करोड रुपयाचा तोटा झाला होता. मित्रांनो, 2021 साली लेमन ट्री ह्या कंपनीला 182 करोड रुपयाचा तोटा झाला होता. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, लेमन ट्री ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यामध्ये सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच त्या कंपनीचे प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा लेमन ट्री ह्या कंपनीत 22.28% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे FII, म्हणजे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा 21.33% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे DII, म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजे घरेलू गुंतवणूकदार संस्था. यामध्ये कोण कोण येतं? ह्यामध्ये आपल्या देशातील बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा लेमन ट्री ह्या कंपनीत 19.98% आहे. तर मित्रांनो, आपण आत्ता लेमन ट्री ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर ह्या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, 2021 साली 182 करोड रुपये तोट्यात असलेलेच लेमन ट्री ह्या कंपनी 2025 साली 243 करोड रुपये प्रॉफिटमध्ये आहे.
त्यामुळेच लेमन ट्री ह्या कंपनीचा एक शेअर्स 2 वर्षापूर्वी जो 92 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 24 रुपये 70 पैशाला मिळत होता, 10 वर्षाच्या लो प्राईस म्हणजे 13 रुपये 80 पैशाला मिळत होता, तोच लेमन ट्री ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला 142 रुपये 10 पैशाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर लेमन ट्री ह्या कंपनी 2 वर्षापूर्वी कमीत कमी 92 रुपये किंवा जास्तीत जास्त त्याच्या पटीत कितीही, 5 वर्षापूर्वी 24 रुपये 70 पैसे किंवा त्याच्या पटीत कितीही, 10 वर्षापूर्वी 13 रुपये 80 पैसे किंवा त्याच्या पटीत कितीही रक्कम जर म्हणजे आपण अभ्यासासाठी समजा एकच शेअर्स धरला, मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स किंवा जास्तीत जास्त कितीही घेऊ शकता. तर लेमन ट्री ह्या कंपनीचा आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर धरला तर 10 वर्षापूर्वी त्याच्यात 13 रुपये 80 पैसे गुंतवले असते, 5 वर्षापूर्वी 24 रुपये 70 पैसे गुंतवले असते, 2 वर्षापूर्वी 92 रुपये गुंतवले असते, तर त्याचे आज करंट व्हॅल्यूला 142 रुपये झालेले आहेत. तर मित्रांनो, लेमन ट्री ह्या कंपनीत 13 रुपये 80 पैशाचे 142 रुपये 10 पैसे झालेले आहेत. तर मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, लेमन ट्री ह्या कंपनीचा अभ्यासाचे 6 मुद्दे पाहून निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो, तर लेमन ट्री ह्या कंपनीत सर्वात जास्त शेअरहोल्डर आहे प्रमोटर, त्यांचा हिस्सा आहे 22.28%. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, कोणतीही कंपनी उत्तम होण्यासाठी त्याच्यात प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक असणे गरजेचे असते, असे माझे मत आहे. परंतु लेमन ट्री ह्या कंपनीत ते प्रमोटर होल्डिंग फक्त 22.28% आहे. त्यामुळे प्रमोटर होल्डिंगनुसार लेमन ट्री ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. तर मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3, निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो, तर लेमन ट्री ह्या कंपनीला मागील 3 वर्षापासून सतत नेट प्रॉफिट होत आहे. म्हणजे नेट प्रॉफिटच्या दृष्टीने लेमन ट्री ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे, परंतु शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार ही कंपनी योग्य आहे परंतु उत्तम नाही. मित्रांनो, लेमन ट्री ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे परंतु उत्तम नाही. तर मित्रांनो, लेमन ट्री ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा.
तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपन्यांच्या अभ्यासाचे 6 मुद्दे व त्यातून निघालेले निष्कर्ष याचे क्रमशः व्हिडिओ बनवत आहोत. हे व्हिडिओ ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींसाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर म्हणजे काय हेच माहिती नाही त्यांच्यासाठी आपण शेअर बाजार अभ्यासक्रम हे सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी जास्तीत जास्त सबस्क्रायबर होणे गरजेचे आहे. तर जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढवा ही विनंती. भारत माता की जय.